नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विराज मोरे आज द्राक्ष बागेतील तणनाशक नियोजनाबद्दल बोलत आहोत. भरपूर द्राक्ष बागायतदारांना हा एक भ्रम असतो बघा की गर्भधारणेच्या वेळेस तणनाशक मारावं की नको. असं मित्रांनो काय नसतंय. दुसरा स्टॉप झाला की आपण कसल्याही प्रकारचं तणनाशक वापरू शकतो. हे माझं पाच वर्षाचा अनुभव आहे. फक्त एवढंच करायचं आहे की गर्भधारणेच्या काळामध्ये तुम्हाला मायक्रोन्युट्रियंट भरपूर देणं अपेक्षित आहे. जर मायक्रोन्युट्रियंट तुमचं भरपूर जात असेल तर तुम्हाला गर्भधारणेच्या काळामध्ये तणनाशक मारलं तरी चालतं. मित्रांनो, एक गोष्ट करायची आहे की तणनाशक मारल्यानंतर गवत सुकल्यानंतर आपल्याला एक मुळी चालू करण्यासाठी ह्युमिक किंवा I B A अशा प्रकारची संजीवकं वापरायची आहे, जेणेकरून मुळी स्टॉप होऊ नये. मित्रांनो, हा तर कॉमन सेन्स आहे की तणनाशक मारल्यानंतर मुळी चोकअप होते. तर मित्रांनो, बा द्राक्ष बागेमधल्या हराळी व्यवस्थापनासाठी मी तुम्ही बघत आहात की किती सुंदररित्या हराळी व्यवस्थापन झालेलं आहे. शंभर टक्के नाही मित्रांनो, कमीत कमी सत्तर टक्के तर हराळीला शॉक बसलेला आहे. आता उर्वरित तीस टक्के हराळी मी दुसरा हात लगेचच वीस दिवसांनी घेणार आहे. जेव्हा मला हराळी असं फुटायला लागली असं वाटेल तेव्हा मी हा घेणार आहे. अधिक माहितीसाठी फॉलो करा.